स्वाध्याय आठ पॉईंट एक सोडवल्यानंतर आता आपण आठ पॉईंट दोन मधील उदाहरणं पाहूयात. हे पहा, पहिलंच उदाहरण आहे एक पूर्णांक दोन अंश सात गुणिले एक पूर्णांक तीन अंश सात हा गुणाकार पुढीलपैकी कोणत्या पदावली इतका आहे? म्हणजे याचं जेवढं उत्तर येतंय तेवढं उत्तर खालच्या कोणत्या पदावलीचं येतंय. मग ह्या सगळ्या पदावल्या सोडवण्याची आवश्यकता नसते, पण ज्याला येत नाही त्याला ते सोडवून पण बघावं लागेल. आपण अगोदर याचं उत्तर काढूयात. दिलेल्या एक पूर्णांक दोन अंश छेद सात गुणिले एक पूर्णांक तीन अंश छेद सात. आलं लक्षात? याला काय करणार आपण? सुरुवातीला अपूर्णांकामध्ये रूपांतर करणार. सात एक सात आणि दोन नऊ अंश छेद सात गुणिले याचा पण अपूर्णांकामध्ये रूपांतर करणार. सात एक सात आणि तीन दहा अंश छेद सात. अशा पद्धतीनं हा पूर्णांक आलेला आहे. आता अपूर्णांकामध्ये काय करतो आपण गुणाकार करताना?
कटत असेल तर कट कटत असेल
आ कटत असेल तर कटवतो, मान्य, पण इथं कटतंय का? मग आपण काय करत असतो पुन्हा?
नाही. छेदा छेदाचा गुणाकार अंश
हा बरोबर, छेदा छेदाचा आणि अंश अंशाचा गुणाकार. म्हणजे हे आपण कसं करतो तर नऊ गुणिले दहा छेदस्थानी सात गुणिले सात. असं कुठं पदावलीच्या स्वरूपात दिसतंय का आपल्याला बघावं लागेल, तर नाही दिसत. मग आपण काय करूयात, उत्तरच काढूया त्याचं. असं दिसतंय का कुठं? वर नव्वद आणि खाली एकोणपन्नास. तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे सोडवताना सुद्धा, हे हे जर नव्वद अंश छेद सत्या साती साती एकोणपन्नास येत असेल तर असं कुणाचं उत्तर येतं हे पाहिजे आपल्याला या पदावलीमध्ये.
एकोण
इथं जर पाहिलं, हे काय इथं पाहिलं तर नीट लक्षात घ्या, साती साती किती आलाय, छेद काय आपला, काय इथं छेद काय दिलाय, बरोबर आहे की नाही? सत्याहत्तर छेद येतो का आपला? का सात आणि सातच घ्यायचं म्हणजे सत्याहत्तर येतंय. सात आणि सात घेऊन टाकायचं सत्याहत्तर, का? कारण इथं पर्याय आहे. असं करायचं का? नाही करायचं. आता मात्र आणखी इथं जर गुणाकार केला तर एकोणपन्नास येऊ शकतो, इथं जर गुणाकार केला तर एकोणपन्नास येऊ शकतो. इथं काय दिलाय छेद,
कटलं
मग हा सुद्धा कटला, बरोबर.
कटला.
राहिले आपल्याला दोघापैकीच, बरोबर. आता दोघापैकी याचा विचार करूयात आपण. सात आणि दोन आणि सात आणि तीन, त्याच्यामध्ये गुणाकाराचं काय, नऊ दहा नव्वद आणि खाली काय एकोणपन्नास.
सात आणि दोन नऊ नऊ सात आणि तीन दहा नऊ आणि दहा गुणाकार नव्वद.
म्हणजे बघा आपलं याचं उत्तर बी पर्याय काय येतो त्याचं कारण सांगतो. बी पर्याय येतो. हे बघा कधी कधी उगाच सगळं सोडवत बसायचं नाही. आता सगळं सोडवत बसल्यावर किती वेळ जाईल तुमचा, विचार करायला शिकावं लागेल का नाही आपण आता. म्हणजे छेद तर आपला सात गुणिले सात एकोणपन्नास आहे, इथं हे सत्याहत्तर आहे आणि इथं सत्याहत्तर आहे, हे तर कधीच येणार नाही. राहिले दोन, दोनचा सुद्धा असा तोंडी विचार करायचा अगोदर. हे सात आणि दोन नऊ, इथं सात आणि तीन दहा, दोन्हीमध्ये गुणाकाराचं चिन्ह आणि छेद मात्र सात गुणिले सात आहे, एकोणपन्नास आहे. म्हणजे बघा हे असं दिलेलं आहे आपल्याला सात अधिक दोन गुणिले सात अधिक तीन आणि छेदस्थानी सात गुणिले सात. तर तुमच्या एकच गोष्ट लगेच लक्षात येईल, ह्या स्टेप सारखी स्टेप तयार होते बघा. काय होईल, सात आणि दोन नऊ गुणिले सात आणि तीन दहा, आणि खाली बघा बरं सात गुणिले सात. हे बघा आपल्याकडे इथं स्टेप्स आहे, आहे का नाही? हा तेच फक्त इथं लिहिलेले आहे, फक्त गुणाकाराच्या रूपात मांडलेले जसेच तसं आहे की नाही. म्हणजे याचं पण उत्तर काय येणार आहे, नव्वद अंश एकोणपन्नास, जे सेम सेम आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. काय अडचण आहे का? नाही, सगळं सोडवत बसायचं नाही थोडस. ओके, यानंतर पहा दुसरा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? तीन अंश पाच अधिक एक अंश पाच वजा दोन अंश पाच कंस बंद गुणिले दुसऱ्या कंसामध्ये छत्तीस अंश पंचेचाळीस वजा दोन अंश पाच कंस बंद चे सरळ रूप किंवा ते सोडवल्यावर काय उत्तर येईल. काही पण प्रश्न असू द्या, गणित सोडवायचं हे लक्षात घ्या. आता आपल्याला या ठिकाणी तीन अंश छेद पाच अधिक एक अंश छेद पाच वजा दोन अंश छेद पाच कंस बंद गुणिले दुसऱ्या कंसात छत्तीस अंश छेद पंचेचाळीस वजा दोन अंश छेद पाच असं उदाहरण दिलेलं आहे. पहिल्या कंसाचा विचार करताना सर्वांचा छेद कसा आहे आणि क्रिया कोणती आहे, मग काय अडचण आहे का आपल्याला?
सारखा. बेरीज.
म्हणजे सर्व कंस आपण ऍट ए टाइम सोडवू शकतो. दुसरा पण कंस वेग भिन्न असल्यामुळे इथली सुद्धा क्रिया आपण एकाच वेळी करू शकतो, काही अडचण आहे नाही. तर आता बघा हे सोडवताना छेद काय आहे सारखा, म्हणून एकदाच घेतला पाच. आता मात्र या दोघांची पहिल्यांची बेरीज तीन आणि एक चार झाले, पण त्याच्यातून हे दोन वजा केले, मग काय आलं आपलं दोन अंश छेद पाच.
चार.
इथं काय कोणाची अडचण नाही. आता गुणिलेला गुणिले चिन्ह देऊयात. आता बघूयात इथं मात्र छेद समान नाही, छेद समान नाही, मग छेद समान करावं लागेल. मग छेद काय बनवावं लागेल आपल्याला?
पंचेचाळीस बनवावा लागेल असं तुमचं मत आहे. मला मला वाटतंय पाच बी बनवला तर चालेल. छेद हा मोठ्या या मोठ्याला कशानं भागल्यावर पाच येईल खाली बघा बरं.
नऊ.
नऊ न भागल्यावर पाच येईल की, मग नऊ न फक्त छेदाला भागून चालेल का? मग अंशस्थानी काय येईल?
चार.
चार. म्हणजे याला मी संक्षिप्त रूप देऊन छेद समान करतो. तुम्ही म्हणाल सर आतापर्यंत केला नाही ना आता का? आ तर लहान आता तुम्ही याला पण पंचेचाळीस पण करू शकता, काय अडचण नाही बरं का माझी. पुन्हा संक्षिप्त रूप द्यावं लागेल. तुमच्या पद्धतीने करायचं का पंचेचाळीस तर पंचेचाळीस, ओके, काय अडचण नाही. हे छत्तीस अंश छेद पंचेचाळीस वजा, आता याचा पंचेचाळीस छेद बनवायचा आहे,
नऊ.
नऊ नऊ गुणावं लागेल बरोबर. नऊ दोन्ही अठरा आणि नऊ पाची हा.
अठरा. पंचेचाळीस.
आता आपल्याला मात्र नीट लक्षात घ्या, हे कंसातच आहे, अजून कंसाच्या बाहेर नाही, कारण क्रिया उत्तर काढलंय का आपण नाही. मग आता दोन अंश छेद पाच गुणिले, आता बघा बरं याचं काय येईल, हा छत्तीस मधून अठरा कमी केले तर अठरा अंश छेद हा पंचेचाळीस.
अठरा. पंचेचाळीस.
आता कोणती क्रिया आली आपल्याकडं? मग गुणाकारामध्ये काय करत असतो आपण? जात असेल तर भाग घालवतो. किती न घालूयात? तीन न घालवायचा, बरं तीन न घालवा, पाच न जात नाही तीन नच घालूयात. आता बघा हा बोला बरं, तीन सही बरोबर, तीन एक हा उरले किती? तीन पाची. आणखी कशानं भाग जाईल? तीन न घालूयात. हा तीन दोन्ही तीन पाची, जे सुरुवातीला पाच येणार होता तो छेद आला आपला.
पंधरा.
आता बघा दोन अंश छेद पाच गुणिले इथं पण काय आलंय अंश छेद स्थानी दोन अंश छेद पाच. मग आता याचा आपल्याला असं करायचं का पाच एकदाच घेऊन येऊ ह्याची नाही करायचं का?
नाही. कारण गुणाकार आहे.
हा गुणाकार आहे. काय काय जण असं बी करतेत रे, आणि मग तसं उत्तर असू शकतं कदाचित, इथं दिसत नाही मला पण असू शकतं. आता बघा यांचा गुणाकार अंशाचा अंशाचा गुणाकार बेदोनी आणि पाच गुणिले पाच किती? पंचवीस. चार अंश पंचवीस कुठे आहे बा? पर्याय क्रमांक बी. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक बी. काय अडचण आली का कोणाला? काहीच नाही. हे बघा बेरीज आहे, बेरीज वजाबाकी आहे, वजाबाकी गुणिलेला गुणिले चिन्ह, इकडे आहे वजाबाकी वजाबाकी, त्यानंतर गुणाकार. अडचण आहे का काही? नाही. हे समजलंय. आता यानंतर बघा पुढील प्रश्न. हा प्रश्न थोडासा समजून घ्या, नीट समजून घ्या. हा प्रश्न बऱ्याच अंशी आपला बऱ्याच जणांचा चुकतो. कार कारण हा, आणि बरेच विद्यार्थी दोन हजार तेराला ज्यांनी परीक्षा दिली ते विद्यार्थी चुकलेले आहेत.
दोन.
दोन हजार तेराला जेवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आमच्या आपल्या शाळेतून ते सुद्धा बरेचसे चुकलेले आहेत. त्यामुळं लक्षात घ्या, हा प्रश्न वाटतो तेवढा आणि वाटतो तेवढा अवघड पण नाही, हे लक्षात घ्या. फक्त काय अडचण आहे माहिती का, तो समजून घेतला पाहिजे. मला सांगा, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये पण आणि छेदामध्ये पण मिळवली तर जो नवीन तयार होईल अपूर्णांक तो असेल नवीन अपूर्णांक, म्हणजे तयार होणारा अपूर्णांक. मग पहिल्या अपूर्णांकासारखाच असेल का त्याच्यापेक्षा मोठा असेल? मूळ म्हणजे आधीचा अपूर्णांक त्याच्यापेक्षा मोठा असेल का मूळ अपूर्णांकापेक्षा म्हणजे लहान असेल का मोठा असेल, का लहान असेल किंवा मोठा पण असेल. मग याचा विचार करायला गेल्यावर आपल्यातल्या परीक्षा देणाऱ्या त्यावेळच्या विद्यार्थ्यांनी काय केलं माहितीये का, एक अपूर्णांक घेऊन बघितला. लक्षात घ्या, समजून घ्या मी काय सांगतो. त्यांनी अपूर्णांक काय करून घेतला माहितीये का, पहिल्यांदा घेतला की छेदाधिक अपूर्णांक घेतला कोणताही, कारण हे घेऊन घे सोडवल्याशिवाय आपल्याला उत्तर तर येणार नाही. समजा त्यांनी असं केलं, एक अंश छेद दोन हा अपूर्णांक घेतला, म्हणजे हा अर्धा आहे. आणि काय सांगितलंय की अंशात आणि छेदामध्ये एकच नैसर्गिक संख्या मिळवायची. एकच म्हणजे कोणती पण बरं का, एक म्हणजे एक, एक हीच नैसर्गिक संख्या नाही, कोणती पण मिळवू शकता तुम्ही, असं काही नाही. मग समजा आपण ह्या मूळ अपूर्णांक आहे, मूळ म्हणजे आधीचा, आता याच्यामध्ये आपण काय करूया, एकच नैसर्गिक संख्या मिळवू, आपण एकच वापरू तरी पण, असं काही नाही, दोन वापरलं तरी चालेल, तीन वापरलं चालेल. हा, आता एक नैसर्गिक संख्या मिळवल्यावर काय होईल याच्यामध्ये, अधिक एक अधिक एक, बरोबर की नाही? अंशात पण मिळवायचंय आणि छेदात. इथं पहा, अंशात आणि छेदामध्ये मिळवले, मिळवलं मी. आता याचं उत्तर काय आलं बाळांनो, दोन अंश छेद तीन.
तीन.
आता तुलना करूयात, लहान झाला का मोठा झाला ते बघूयात. आपला हे बघा, ह्याची तुलना करू, एक अंश छेद दोन आणि दोन अंश छेद तीन. अंश आणि छेदामध्ये समान फरक असताना छेदाधिक अपूर्णांक असल्यास ज्याचा अंश छेद मोठा तो अपूर्णांक मोठा, बरोबर आहे की नाही? बरं, तसं बी नाही कळालं तर आपल्याकडे पद्धत आहे ना, दशांशमध्ये रूपांतर करून बघूया ना. चला, हे काय होतंय, शून्य पॉईंट पन्नास, बरोबर आहे की नाही? हे का अर्धा आहे ना, अर्ध म्हणजे शून्य दशांश. आता याला याला करून बघूयात. बघा बरं, तीन शून्य शून्य किती झालं बाळांनो, वीस.
शून्य वीस. तीन संग अठरा.
तीन संग उरलं हा
अठरा. दोन.
वीस तीन संग अठरा.
मान्य, दोन स्थळापर्यंत करायचं, पूर्ण भाग नका जाऊ द्या, काय अडचण नाही. आता मला सांगा, शून्य पॉईंट पाच शून्य मोठा आहे का शून्य पॉईंट
शून्य पॉईंट
सहा सहा मोठा आहे की नाही? मग पहिला अपूर्णांक हा होता, दुसरा अपूर्णांक आहे, मग कसा झाला रे इथं?
मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा.
नक्कीच मोठा झाला. आणि हे उत्तर सर्रास नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी लिहून टाकलं. मोठा कुठं आहे? पर्याय क्रमांक सी असं लिहिलं. पण त्यांनी विचार केला नाही की बाबा मी फक्त विचार केलाय असं म्हणलंय का? एखाद्या छेदाधिक अपूर्णांकाच्या अंशात आणि छेदात एकच संख्या मिळवल्यावर छेदाधिक असं म्हणलंय का? नाही. काय म्हटलंय? अपूर्णांकात म्हटलंय. मग अपूर्णांकाचा प्रकार दुसरा पण आहे ना, अंशाधिक अपूर्णांक पण आहे ना, त्याचा विचारच केला नाही आणि म्हणून त्यांनी उत्तर पटकन लिहिलं. आणि जनरली अपूर्णांक म्हणलं की आपण काय करतो, छेदाधिक अपूर्णांक घेण्याचा प्रयत्न करतो. आणि विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी पण तसंच केलं आणि उत्तर चुकले. मग आता आपण काय करूयात, दुसरा घेऊयात अंशाधिक अपूर्णांक. पहा आता अंशाधिक अपूर्णांक घेताना मी घेतो तीन अंश छेद दोन घेतला समजा अंशाधिक अपूर्णांक.
दोन.
आता इथं पण एकच संख्या मिळवू याच्यामध्ये पण, म्हणजे बघा हा मूळचा अपूर्णांक तीन अंश छेद दोन मध्ये एक एक मिळवलं बाळांनो. आता नवीन अपूर्णांक काय तयार झाला सांगा बरं मला.
चार.
निश्चितपणे चार अंश छेद तीन झाला, बरोबर. मग आता यांची पण तुलना करूया ना आपण, यांची जशी केली तशी. बघा तीन अंश छेद दोन आणि चार अंश छेद तीन. मी एक मिळवलं म्हणजे एकच मिळवावं असं नाही, तुम्ही दोन पण मिळवू शकता, तीन पण मिळवू शकता, पण दोन्हीमध्ये समान.
एकच संख्या.
हा तीन मिळवलं तर तीनच मिळवायचं, एवढे खात्री. आता मी एक मिळवलं आणि काय करायचे अशा गणिताला जेवढं सोपं जाईल का तेवढं लहानात लहान करण्याचा प्रयत्न करायचा, मोठं मोठं वापरायचं नाही काही. आता मग इथं लहान आहे, आहे का लहान इथं? नाही.
बे बे दशांश चिन्ह.
बे एक बे दशांश चिन्ह उरलं होतं एक झाले बे पंचे.
प- दहा. दहा.
तरी पण कधी पण लहान मोठेपणा तुलना करताना दोन स्थळापर्यंत पॉईंटच्या पुढे लिहायचं, शतांश पर्यंतच लिहायचं कधी पण, फक्त दशांश पर्यंत लिहायचं नाही, एक चिन्हापर्यंत. थोडंसं तुलना करायला आवड जातं, एकाचं दोन एकाचं एक असं होतं. आता इथं मात्र लहान आहे म्हणून भाग बसला, सॉरी लहान कुठं आहे, तीन एक तीन, दशांश चिन्ह उरलं किती बाळांनो एक, झाले किती दहा, तीन त्रिक एक उरलं, पुन्हा आणखी तीन त्रिक नऊ.
तीन एक तीन एक तीन. एक. दहा. नऊ. एक. दहा.
आता पाहिलं पहिला होता एक दशांश चिन्ह पाच शून्य आणि दुसरा झाला एक दशांश चिन्ह तीन तीन. आता लहान झाला का मोठा झाला?
मूळ अपूर्णांकापेक्षा लहान.
लहान झाला का मोठा झाला? लहान झाला की बाळांनो लहान. आणि हे सुद्धा काही जणांनी लिहिलं लहान होतंय, काही जणांनी घेतलं असेल ना चुकून का होईना अंशाधिक अपूर्णांक.
पण आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की मोठा होऊ शकतो किंवा लहान होऊ शकतो. जर आपण छेदाधिक अपूर्णांक घेतला तर मोठा होऊ शकतो, जर अंशाधिक अपूर्णांक घेतला तर लहान होऊ शकतो. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर येतं. परंतु जवळपास नव्याण्णव टक्के उत्तर ह्या दोन्हीपैकी लिहिले लेकरांनी, म्हणजे शंभरातल्या नव्याण्णव लेकरांनी अशी उत्तर लिहिले आणि प्रश्न चुकला. मग अशा वेळी काळजी घ्यावी लागते आपल्याला. आलं लक्षात? समजलंय की नाही तुम्हाला हा प्रश्न? ओके.
आणखीन अर्धा तास.
यानंतर बघा, इथं लक्ष द्या, बाकीचं बोलू नका आता. कंसात पुढचं उदाहरण आहे चौथं. कंसात चार साडेचार आधी अडीच. बघा मी कसं वाचलंय, कंसात साडेचार अधिक अडीच गुणिले दुसऱ्या कंसात साडेचार वजा अडीच चे सरळ रूप कोणते, म्हणजे त्याचं उत्तर काढायचंय आपल्याला. सरळ रूप दिल्यावर उत्तर किती येईल हे सोडवायचंय. तर बघा आता तोंडी जर केलं तर गणित किती सोपं आहे बघा. साडेचार मधून अडीच गेल्यावर किती राहते सांगा बरं मला.
अडी अडी
नाही नाही नाही, साडेचार मधून अडीच गेल्यावर किती राहते सांगा?
दोन.
दोन राहतेत. आणि साडेचार मध्ये अडीच मिळवल्यावर किती होते सांगा?
सहा.
नीट बघा, साडेचार मध्ये अडीच मिळवल्यावर हा सात, इथं इथं सात आणि इथं दोन, यांचा गुणाकार काय येतोय?
सात. चौदा. चौदा.
कुठं आहे पर्याय?
सी.
कधी कधी किती सोपं असतंय हे बघा. साडेचार अधिक अडीच म्हणलं की सात झाले, गुणिले साडेचार वजा अडीच म्हणलं की दोन राहिले.
दो
मग हे सात आणि मधलं गुणाकाराचं चिन्ह आणि हे दोन, सात दोन्ही चौदा, उत्तर आलं पर्याय क्रमांक सी. काहीच केलं नाही की, सोडवलं बी नाही की, काय अवघड आहे का? काही सुद्धा नाही. पण पद्धतीनं सोडवू तरी पण बरं का, परीक्षेमध्ये कधी कधी ह्या गोष्टी गरजेच्या असतात. हे बघा, चार दोन्ही आठ, घेऊ का डायरेक्ट एक स्टेप्स कमी करून, काय त्याला सोपं आहे. हे बघा, चार दोन्ही आठ आणि एक नऊ अंश दोन अधिक, बोला चार दोन्ही आठ आणि एक, सॉरी बे दोन्ही चार आणि एक पाच अंश दोन, कंस बंद, गुणिले हे सोडवताना बोला
नऊ. बे दोन्ही बे दोन्ही चार आणि पाच. दोन. चार दोन्ही आठ आणि एक नऊ.
अंश छेद दोन वजा बे दोन्ही चार आणि एक पाच अंश छेद दोन. आता हा कंस पण सोडवू शकतो, हा कंस पण सोडवू शकतो. इथं मात्र काय येईल, नऊ आणि पाच चौदा अंश छेद एकदाच बेरीज आहे म्हणून बरं का, चार करायचं नाही इथं गुणाकार उगाच, ते गुणाकारचं गुणाकार चिन्ह. आता इथं नऊ मधून पाच कमी केले चार आणि छेद एकदाच दोन.
चार.
आता याला संक्षिप्त रूप जात आहे. हे बघा, दोन न चौदाला घालवा, बेसाती गुणिलेला गुणिले, आणि दोन न चारला घालवा, बेदोनी चार, सात दोन्ही.
चौदा. बेदोन चार.
हे तर आधीच उत्तर काढलं होतं, हे आधीच उत्तर काढलं होतं आहे की नाही? काय अडचण आहे का कुणाची? नाही. म्हणून पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. सोपं आहे का अवघड आहे? सोपं. आता हे सुद्धा आपल्याला सोपंच उदाहरण दिलेलं आहे. बघा बरं, चार अंश तीन अधिक चार अंश तीन, याची जर बेरीज केली तर काय येईल सांगा बरं तोंडी?
आठ अंश तीन.
नक्कीच आठ अंश मध्ये कशात चिन्ह असेल?
गुणिले.
गुणिले. आणि यांची बेरीज केली तर काय येईल सांगा?
दोन अंश तीन.
नक्कीच दोन अंश तीन. म्हणजे काय अवघड आहे का सांगा? याची जर बेरीज केली आपण, छेद समान आहे म्हणून एकदाच घेतला आणि अंशांशाची बेरीज आठ अंश तीन गुणिलेला गुणिले चिन्ह,
दोन.
हा छेद सारखा आहे म्हणून एक वेळाच घेतला आणि एक आणि एक दोन. आपल्याला गुणाकाराच्या रूपात मिळालं. गुणाकार काय करता येत नाही का आता आपल्याला? का नाही? गुणाकारामध्ये एकदा तीन घ्यायचा
नाही.
असं का नाही का? बर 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 बर.
नऊ.
मग काय करायचं? संक्षिप्त रूप द्यायचं नाही जात.
नाही जात.
मग आपण काय करणार? आठ दोन्ही आणि तीन त्रिक. अगोदर असं उत्तर आहे का पाहूयात.
आहे.
नसतं नसतं तर कसं असलं असतं रे?
संक्षिप्त.
त्याला जातच नाही ती. पूर्णांक चित्ता पूर्णांकामध्ये असलं असतं. कसं असलं असतं?
नऊ एक नऊ.
नऊ एक उरले किती?
नऊ. सात.
अंश छेद.
नऊ.
असं सुद्धा उत्तर पर्यायामध्ये असू शकलं असतं, पण आपल्याकडं असंच आहे. आणि असं कुठं आहे पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक सी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. आलं लक्षात? यानंतर आपण आठ पॉईंट दोन मधील सहावं उदाहरण पाहूयात. उदाहरण काय आहे बघा. चौकटी कंसामध्ये साधा कंस एक अंश छेद दोन गुणिले तीन अंश छेद दोन साधा कंस बंद चौकटी कंस बंद ही पदावली सोडवल्यास उत्तर येईल. म्हणजेच आपल्याला त्याचं उत्तर काढायचंय. उत्तर काढायचं म्हणजे काय करणार आपण अगोदर? इथं काय राहिलं मध्येच? अधिक एक आहे, अशी पदावली आहे. आता काय करावं लागेल? अगोदर कंस सोडवायचा साधा कंस मधला. मग चौकटी कंसला चौकटी कंस तसाच. क्रिया कोणती आहे याच्यामध्ये? मग काय काम आहे आपलं? कटत असेल तर कटवायचं, नाहीतर अंशांशाचा तीन एक बे दोन्ही अधिक एक चौकटी कंस बंद. कारण साधा कंसातलं तर उत्तर काढलं की आपण तीन अंश चार. आता चौकटी कंस याच्या खाली काय रे बाळांनो? काही नाही म्हणजे एक आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? याचा छेद समान करावा लागेल. पहिला अपूर्णांक काय आहे? चार. मग दुसऱ्याचा प-, म्हणजे तीन अंश छेद चार आहे, छेद काय आहे त्याचा? चार. मग दुसऱ्याचा सुद्धा छेद काय करावा लागेल? म्हणजे बघा पहिला तसाच तसाच लिहूयात, तीन अंश छेद चार अधिक याचा छेद चार बनवायचं म्हणजे काय करायचं? चार एक आणि चार एक चार. आता आपल्याला उत्तर सापडेल. छेद कसा आलाय? सारखा, म्हणजे एक वेळाच घेऊयात. आणि अंशाची बेरीज सात अंश छेद चार. पण असं कुठे दिसतंय का? नाही. मी म्हणलं की नाही कधी कधी असं उत्तर देत नाहीत. मग आता याचं कशात करावं लागेल? करूयात. चार एक उरले किती? अंशस्थानी तीन आणि छेदस्थानी काय आलं उत्तर?
एक पूर्णांक तीन अंश चार.
यालाच मला सांगा बरं, असं कुठे दिसतंय आपल्याला? पर्याय क्रमांक डी. यालाच आपल्याला शाब्दिक स्वरूपात काय म्हणता येईल? कोण सांगतंय? हा बरोबर.
पावणे चार, पावणे दोन, पावणे
अ पावणे आ एक आहे एक पूर्णांक तीन अंश चार, पावणे दोन. इथं दोनच पावणे एक परवडाना गेले, चार चार पावणे म्हणून. एक आहे एक पूर्णांक तीन अंश चार म्हणजे पावणे दोन. पावणे चार कसं लिहिलं असतं? तीन पूर्णांक तीन अंश छेद हे आहे पावणे चार. तीन पूर्ण तेव्हा पावणे चार, एक पूर्ण तेव्हा पावणे दोन. आलं लक्षात?